चला आज बनवूया मस्त तोंडलीची भाजी. सुकी भाजी करायची आपल्याला. तोंडली घेतलेली बघा मी अर्धा किलो आणि ती स्वच्छ धुवून आता आपल्याला उभी कापून घ्यायची मस्त. खूप छान लागते तोंडलीची भाजी आणि आपल्याला ती सुकी करायची आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, मस्त पटकन तयार होते. अशा प्रकारे आपल्याला मस्त उभे काप करून घ्यायचे त्याचे आणि सगळी तोंडली आपली कापून झालेली बघा मस्त. आणि आता लसूण घेतलेला आहे मी, तो पण बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला, चाकूनीच कापून घ्यायचा आहे. टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता सकाळी पटकन कमी वेळामध्ये. आणि बघा आता आपण सुके मसाले घेणार आहोत. धणे पावडर, जिरे पावडर, लाल तिखट आहे, काश्मीरी मिर्च पावडर पण घेतलेली मी, हळद घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये खास आपण आमचूर पावडर टाकणार आहोत, एकदम टेस्ट मस्त येते. आणि मीठ घ्यायचे आपल्याला. सगळे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे तोंडलीमध्ये आणि सगळे मिक्स करून घ्यायचे बघा हाताने. सगळं सगळा मसाला तोंडलीला लागेल असं. आमचूर पावडरमुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे. आणि आता कढई ठेवायची आपल्याला गॅसवर. हे सगळं मिक्स करून घ्यायचे मसाले, सगळे तोंडलीला लागले पाहिजे मसाला. अशा प्रकारे बघा मस्त किती छान दिसते तोंडली आपली मसाला लावलेली. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे आणि लसूण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. लसूण थोडा होऊ द्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते, थोडासा ब्राऊन कलर. आणि नंतर आता आपल्याला सगळी तोंडली टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. मसाले तर आपण टाकलेच आहे त्याच्यामध्ये. आणि मस्त छान फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला तोंडली मस्त. आणि झाकण लावून आता थोड्या वेळ होऊ द्यायची ती कमी गॅसवर. पटकन तयार होते आणि पटकन शिजल्या जाते तोंडली, जास्त वेळ लागत नाही.
आणि बघा आपली तोंडली तयार झालेली आहे मस्त. आता एका ताटात काढून घ्यायची. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. मस्त झालेली बघा तोंडली आपली. वरण भाताबरोबर म्हणा, अशी पण आपण खाऊ शकतो.